नमस्कार श्री स्वामी समर्थ अक्कलकोट मध्य आपले स्वागत आहे। आज से बारह राशि से राशि भविष्य मेष राशि आज या राशि लोक एखाद कठिन समस्या वर तोड़गा निघार है अचानक एखाद मित्राला भेटने संधी संधि अनेक समस्या सुटी मुलांशी संबंधित चिंतापासन ही तुम्हाला आराम मिले आज कोणते ही आवाहन आल्यावर मनोबल राखा कोर्टाशी संबंधित महत्वाची कामे आज स्थगित धार्मिक कार्यात हातभार लावल्याने तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल आजचा उपाय आज सूर्याला जल अर्पण करा वृषभ राशि आज या राशीच्या लोकांना का ही समस्या सुटल्यास मनात समाधान राहील घाई करण्याऐवजी सहजतेने आणि विचारपूर्वक काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा तुम्हाला चांगले परिणाम मिळतील अडकलेले किंवा दिलेले पैसे परत मिळू शकतात आज तुमची चंचलता तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर करू शकते धोकादायक कामांपासून दूर राहा सामाजिक कार्यात सक्रिय राहणे गरजेचे आहे सरकारी नियम मोडू नका तुम्हाला नुकसान सहन करावे लागू शकते आजचा उपाय आज आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा मिथुन राशी आज या राशीचे लोंकांना काही काळापासून सुरू असलेल्या समस्येतून आराम मिळेल आणि तुम्ही तुमच्या वैयक्तिक कामावर लक्ष केंद्रित करू शकाल जवळच्या सामाजिक उपक्रमातही तुम्ही योग्य योगदान द्याल आज तुम्हाला यावेळी खूप मेहनत करावी लागेल आळस आणि आळस सोडून द्या संभाषण करताना सकारात्मक शब्द निवडा चुकीचे शब्द तुमची प्रतिमा खराब करू शकता आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा कर्क राशी आज या राशीच्या लोकांना कुटुंबातील सदस्याच्या भविष्याशी संबंधित काही महत्वाचे निर्णय घ्यावे लागतील ज्यामध्ये तुमचे मत विचारात घेतले जाईल जर तुमचे राजकीय संपर्क असतील तर त्यांना चांगले बनवा त्यांच्याकडून तुम्हाला योग्य लाभ मिळू शकतो आज तुम्हाला काही कामात अडचणी आणि अडथळे यांमुळे उदास वाटेल वरिष्ठांची मदत घेतल्याने तुमची समस्या दूर होईल जमिनीशी संबंधित कोणताही व्यवहार होण्यात कागदपत्रांबाबत काही अडथळे येऊ शकतात आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा सिंह राशी आज या राशीच्या लोकांसाठी वेळ अनुकूल आहे काळाशी जुळवून घेण्याची गरज आहे कौटुंबिक आणि व्यावसायिक जबाबदाऱ्या सांभाळाल आज तुम्ही कौटुंबिक सुखसुविधांशी संबंधित गोष्टींवर जास्त खर्च केल्याने चिंतेची परिस्थिती निर्माण होईल नातेवाईकांशी संबंध बिघडल्यामुळे मानसन्मानाचे प्रश्न निर्माण होऊ शकतात विद्यार्थ्यांनी स्पर्धेशी संबंधित अभ्यासाकडे अधिक लक्ष देणे आवश्यक आहे आजचा उपाय आज हनुमान चालिसा पाठ करा कन्या राशी आज या राशीचे लोकांना कामात थोडा आराम मिळेल कठीण कामे जिद्दीने पूर्ण करा विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करणार नाही तरुण चुकीच्या कामात अडकू शकतात आज तुम्ही वैयक्तिक बाबतीत इतरांकडून अपेक्षा ठेवू नका त्यांचा स्वतःच बंदोबस्त करण्याचा प्रयत्न करा आपले ध्येय साध्यन झाल्यामुळे तरुण निराश होऊ शकतात मानसिक शांततेसाठी काही वेळ एकांतात घालवल्यास तुमच्या समस्यांची उत्तरे मिळतील आजचा उपाय आज हनुमान चालीसा पठण करा तुला राशी आज या राशीचे लोकांना आजचा दिवस अनेक प्रकारच्या संधी मिळतील याचा योग्य फायदा घेण्याची गरज आहे तुमच्या कामात पूर्णपणे गुंतून राहा लाभ मिळेल गरजू लोकांना मदत केल्याने तुम्हाला आध्यात्मिक आनंद मिळेल कुटुंबासोबत मनोरंजनाचे कार्यक्रमही केले जातील आज तुम्हाला आर्थिक बाबींमध्ये काही अडचणी येऊ शकतात त्यामुळे आपल्या क्षमतेपेक्षा जास्त खर्च किंवा गुंतवणूक करू नका जर तुम्ही कर्ज किंवा कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर त्यावर पुनर्विचार करण्याची गरज आहे तुमच्या सासरच्या लोकांशी संबंध सुधारण्यासाठी तुमचे प्रयत्न आवश्यक आहेत आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकांशी स्वतःच्या ध्येयाकडे पूर्ण लक्ष केंद्रित करा यश मिळेल माहितीपूर्ण पुस्तके वाचण्यात वेळ जाईल तुम्हाला आध्यात्मिक आणि प्रतिष्ठित व्यक्तीकडून आशीर्वाद आणि मार्गदर्शन मिळेल आज तुम्ही नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी तुमचे संशोधन पूर्ण करा आर्थिक स्थिती कमकुवत राहू शकते घरातील वडीलधायांच्या तब्येतीची विशेष काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे आजचा उपाय आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा धनुराशी आज या राशीचे लोकांनी वैयक्तिक संबंधांमध्ये मोठे निर्णय घेण्यास उशीर करू नका सर्व काही व्यवस्थितपणे पूर्ण केले जाईल तरुणांना त्यांच्या मेहनतीनुसार कामात यश मिळू शकते आज मित्र किंवा नातेवाईकाची नकारात्मक चर्चा तुम्हाला मानसिक त्रास देऊ शकते निरुपयोगी गोष्टींकडे लक्ष देऊ नका आणि कामात मग्न राहा आजचा उपाय आज गणपतीला दुर्वा अर्पण करा मकर राशी आज या राशीच्या लोकांची ग्रहांची स्थिती खूप अनुकूल राहील दिवसाच्या सुरुवातीला तुमच्या कामांची रूपरेषा तयार करा ऑनलाईन स्पर्धेत सहभागी होणे आवश्यक आहे कोणतेही काम नियोजन आणि सकारात्मक विचाराने केल्यास तुम्हाला नवी दिशा मिळेल आज जर तुम्हाला मालमत्तेशी संबंधित समस्या येत असतील तर एखाद्या सक्षम व्यक्तीचा सल्ला घ्या नकारात्मक विचार मनात येऊ देऊ नका यामुळे तुमचा तणाव वाढू शकतो तुमच्या झोपेवरही परिणाम होईल काही वेळ एकटे बसून चिंतन करा आजचा उपाय आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा कुंभ राशी आज या राशीचे लोकांना विशेष यश मिळू शकते महत्वाची कामे मेहनतीने पूर्ण करता येतील विद्यार्थी आपल्या भवितव्याची काळजी घेतील मालमत्तेची खरेदी विक्री होण्याची शक्यता आहे यामुळे चांगले परिणाम मिळू शकतात आज तुम्ही इतरांसमोर तुमच्या यशाबद्दल बढाई मारू नका ईर्षेपोटी कोणी तुमचे नुकसान करू शकते तुमच्या रागावर नियंत्रण ठेवून तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकाल कायदेशीर नियमांचे उल्लंघन केल्याने तुम्ही अडचणीत येऊ शकता आजचा उपाय आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा मीन राशी आज या राशीचे लोकांची काही काळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे तुमची क्षमता आणि प्रतिभा लोकांसमोर उघडपणे प्रकट होईल प्रतिस्पर्ध्यांवर विजय आणि यश मिळेल आज विद्यार्थ्यांनी मनोरंजनात गुंतून अभ्यासाशी तडजोड करू नये पैशाच्या बाबतीत कोणावरही विश्वास ठेवू नका सरकारी बाबींमध्ये अत्यंत सावधगिरी बाळगण्याची गरज आहे आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा